आज मोहोळ विधानसभा मतदारसंघातील फुलचिंचोली येथे आमदार यशवंत माने यांच्या विकास निधीमधून झालेल्या कामांचा भूमिपूजन व उद्घाटन सोहळा फुलचिंचोली येथे संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी स्वतः आमदार यशवंत माने, माजी विधान परिषद सदस्य प्रशांत परिचारक, कल्याणराव काळे, अभिजित पाटील, भगीरथ भालके, विश्वजित महाडिक व युवराजदादा पाटील यांना निमंत्रण देण्यात आलंय. मात्र आमदार यशवंत माने यांना आमदार केलेल्या राजन पाटील किंवा त्यांच्या दोन्ही मुलांना या कार्यक्रमासाठी बोलावलं नसल्याचं दिसून आलंय. राजन पाटील किंवा त्यांच्या दोन्ही मुलांची निमंत्रण पत्रिकेतून नावही वगळण्यात आली. स्टेजवरील बॅनरवरही पाटील घराण्यातील कोणाचीच नावं किंवा फोटो दिसत नसल्यानं तालुक्यात उलटसुलट चर्चांना उधाण आले. आमदार झाल्यापासून यशवंत माने हे कोणत्याही गावात भूमिपूजन अथवा उद्घाटन सोहळे असल्यास त्या ठिकाणी जाताना राजन पाटील किंवा त्यांच्या घरातील कोणताही एक सदस्य उपस्थित असायचा. मात्र आता विधानसभा निवडणूक ऐन तोंडावर आली असताना यशवंत माने यांच्या विकास निधीच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त होत असलेल्या कार्यक्रमात मात्र राजन पाटील यांची अनुपस्थिती सर्वांचं लक्ष वेधून घेते. काही दिवसांपूर्वी यशवंत माने हे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या संपर्कात आहेत अशा बातम्या आल्या होत्या. इंदापूर येथे सुप्रिया सुळे यांच्यासोबत त्यांनी एकाच गाडीतून प्रवास केला होता. त्यामुळं यशवंत माने अजित पवार गटाची साथ सोडणार का अशा चर्चा मतदारसंघात सुरू झाल्या होत्या. त्याचाच एक भाग म्हणून आज फुलचिंचोली येथे होणाऱ्या कार्यक्रमाला राजन पाटील घराला वगळून यशवंत माने सौता सुभा मांडण्याच्या तयारीत आहेत का अशा चर्चा सुरू झाल्या. मतदारसंघातील कार्यक्रम असताना मतदारसंघाच्या बाहेरील प्रमुख पाहुणे बोलावले, मात्र मतदारसंघातीलच राजन पाटील यांच्या कुटुंबाला कार्यक्रमापासून दूर ठेवल्यानं अनेक चर्चांना उधाण आलंय.
विविध विकास कामाचं उद्घाटन होतं आणि या विकास कामाच्या उद्घाटनाला महत्त्वाचा विषय म्हणजे त्यांच्याबरोबर तुम्ही 4.5 वर्ष काम करतात ते राजन पाटील यांना कोणी या ठिकाणी उपस्थित आहे, चर्चा विषय ठरतोय. काही चौथा सभा घेण्याचा प्रश्न आहे का?
आपणाला या ठिकाणी सांगतो, फुलचिंचोलीतील ग्रामस्थांनी सर्वांनी या कार्यक्रमाला आपल्याला सर्वांना आमंत्रित केलं. तुमच्यासह आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलो. वास्तविक आता विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर ज्या दिवशी आपण आभार मानायचा कार्यक्रम झाला प्रत्येक गावामध्ये, त्या दिवसानंतर राजन पाटील मालक किंवा त्यांची दोन्हीही मुलं कधीही तुम्हाला 17 गावात दिसली नाही. त्याला कारण एक आहे, त्यांनी मला सांगितलं या ठिकाणी 17 गावातील जनता एवढी सुज्ञ आहे आणि तुमच्यावरती प्रेम करणारी आहे, तर तुम्ही हा 17 गाव तुम्हीच बघायची, आम्ही आमच्या कुटुंबातील कुणीही येणार नाही. म्हणून ते दोन्ही मुलं आणि मालक या ठिकाणी येत नाहीत. परंतु तुम्ही आज बोलावल्यामुळे कुठल्याच एखाद्या कार्यक्रमाला आपण सर्वांना या मान्यवरांना लावून एखादा कार्यक्रम चांगला आपण त्यांच्या नेतृत्वाखाली घेऊया. परंतु ते 17 गावामध्ये कुठल्याही कार्यक्रमाला येत नाहीत किंवा कुणाच्या कामामध्ये हस्तक्षेपही करत नाहीत. जे आहे ते आमदाराला 17 गावं आपण म्हणतो ना अनुदान दिल्यात, त्या पद्धतीने दिलेले आहेत आणि आपण त्या पद्धतीने जनतेची कामं करत असतोय. त्यामुळे कुठल्याही पद्धतीने मनामध्ये संभ्रम निर्माण करून घेऊ नका आणि करू नका की राजन पाटील वेगळं काय आहे, सौता सुभा अजिबात नाही. फेविकॉल का जोड है, टूटेगा नहीं, एक साथ चलेंगे.